मस्त. मृदुला मॅडम, राजश्री मॅडम, खूप खूप तुमचे धन्यवाद आणि मुलांना तुमचे खूप कौतुक. खूप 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 छान केलं मुलांना तुम्ही आणि मला विश्वासच बसत नव्हता. ऍक्च्युली आधी सुद्धा मी यांना म्हणत होते, एवढी छोटी मुलं करतील का एवढे मोठे मोठे आसनं? पण तुमच्याकडे जेव्हा बघतीये ना मी, तर मलाच असं इतकं कौतुक वाटतंय ना तुमचं मुलांना, की तुम्ही पिकअप लगेच करताय, फास्ट पिकअप करताय. आता अर्थात शाळेत घेतच असतील, पण सुंदर केलं मुलांना. खूप खूप छान. छान. सर्वांचं अभिनंदन. शारदा मॅडम, तुम्हाला स्पॉटलाइट दिलाय, तुम्ही सुरू करता. आता बघा मज्जा आहे आज. बघा आज काय काय शिकवणार आहेत बघा. काय घेणार आहात शारदा मॅडम तुम्ही?
चॉकलेट.
शारदा मॅडम, काय घेणार आहात आज?
मी चॉकलेट, ड्रायफ्रूट चॉकलेट घेणार आहे.
Dry fruit chocolate. बघा मुलांना, चॉकलेट मिळणार आहे खायला आज तुमच्या हाताने. चॉकलेट तर काही नेहमीच खाता रे तुम्ही, पण आज तुम्ही बनवणार आहात तुमच्या हाताने तुमचं बनवलेलं चॉकलेट. तुम्हाला आवडणार आहे का बनवायला? शारदा मॅडम, सुरू करा.
हो हो. शुभ संध्याकाळ सर्वांना. हाय, हॅलो. चॉकलेट सगळ्यांना आवडतं ना? स्वतः हाताने करून खायला आवडेल का?
आवाज येतोय का?
स्वतः हाताने करून खायला आवडेल ना? सगळं साहित्य आणलंय का जवळ? सगळं साहित्य आणलंय? काय काय आणलं साहित्य? साहित्य काय काय?
अनम्यूट करून सांगा, अनम्यूट करून सांगा बेटा.
खजूर आणले का? खजूर? खजूर आणले का? खजूर आणले? बदाम? आता हे खजूर आहे ना, खजूर दिसतंय का? यातली बी काढली, हा दिसतंय ना? ह्यातली बी काढली. आता ती बी काढली ना, तिथं काय घालायचं आपल्याला? ड्रायफ्रुट्स आहे. मी बदाम आणि अक्रोड घेतलंय. आता हे बदाम आहे ना, यात हे हा बदाम रोस्ट केलाय. रोस्ट रोस्ट केल्यामुळे काय झालं, ते म्हणजे हे होईल, खुसखुशीत होईल, ते असं क्रंची होईल, क्रंची बदाम क्रंची होईल की नाही? मग चॉकलेट चावताना एकदम असं हे होईल, क्रंची क्रंची चॉकलेट होईल. मग हे खजूर आहे ना, या खजूरमध्ये हा बदाम घालायचा. जिथून बी काढले ना तिथं बदाम घातला, हे बी काढलंय तिथं बदाम घातला. हे झालं का? ह्यात बदाम आहे, ह्यात बदाम घातलाय. आलं लक्षात? अजून एक करून दाखवू का? हा.
हो मॅडम, अजून एक करून दाखवा.
हो का? ह्यातलं बी काढलंय मी. हा हा, मग आता त्यात आता अक्रोड आहे, हे अक्रोडचा तुकडा आहे. हा अक्रोड ह्यात घातलाय, त्याला कव्हर करायचं व्यवस्थित अक्रोडनी. हा, केलंय कव्हर? झालंय कव्हर पूर्ण? कोणी आणलंय का साहित्य ट्रायलला? कोण दिसतंय का? झालं कव्हर ना?
कोणी आणलं असेल तर सांगा हो की नाही.
हा, हे बदाम
हात वर करा मुलांनो, ज्यांनी आणलंय सामान त्यांनी आनंदाने आणलंय.
केलं का ते? बी काढून बदाम घातलं का? हे बघ, हे बी बी काढून ह्यात बदाम आहे बरं का. आता हे चॉकलेट, मेल्टेड चॉकलेट आणलं का? मेल्टेड चॉकलेट मेल्ट केले का? हे चॉकलेट मेल्ट केले आणि हे बदाम घातलेलं खजूर आहे की नाही, हे बदाम घातलेलं दिसतंय ना सर्वांना? सर्वांना दिसतं का?
हो.
हो. मग हे बदाम घातलंय ना ह्या खजूरमध्ये, तर हे चॉकलेट मेल्ट केलेलं आहे ना त्यात बुडवायचं आणि चमच्यानी त्याला कोटिंग करायचं. चमच्यानी कोटिंग केल्यावर काय दिसतंय का? झालंय का चॉकलेट? हा, हे कोटिंग करून काढायचंय. हे कोटिंग करून हे काढलंय कोटिंग करून ना. आता दुसरं बदाम अजून एक दाखवू का? हो, हे
हो मॅम.
हा.
हो मॅम.
हे बघा, हे कोटिंग झालं का? चॉकलेट झालं का हे?
ट्रिपल चॉकलेट झालं बघा, ट्रिपल चॉकलेट. पहिला लेयर कोटिंगचा चॉकलेटचा, दुसरा किती पौष्टिक खजूर आणि तिसरा ड्रायफ्रूट. असं चॉकलेट कधी खाल्लं का रे मुलांना बाजारात तुम्ही? ट्रिपल, आतमध्ये ड्रायफ्रूट, वरती खजूर, नंतर कोटिंग. कोणी कोणी खाल्लं असं चॉकलेट? हातवर करा बरं. खाल्लंय का बाजारात असं ट्रिपल? बघा. हा, आणि आता तुमच्या आवडीचं तुम्ही करू शकता, तुमचा आवडीचा ड्रायफ्रूट घालू शकता.
हे कळलं का तुम्हाला? कळलंय का?
तुम्ही बनवलेला आनंद वेगळाच असतो की नाही?
आता फ्रुट्स बघायचं का? हे कळलं का खजुराचं तुम्हाला? खजूर स्टफ हे केलं बरं का, खजूर मध्ये बदाम स्टफ केला.
मॅडम.
हा बोला.
मॅडम, मी हॉस्टेलला आहे ना सावलीत.
काय?
त्यांना दिलता सुरेश सरांना असलं चॉकलेट बनवून.
हो का? अरे वा.
कोणी बनवलं दाखवा बरं. चॉकलेट दिसतंय का तुमचं? दाखवा मला. वर करून दाखवा कोणी केलं असेल तर. दाखव दाखव शौर्य दाखव. हा.
अरे वा. आलं, आलं.
त्याला कोटिंग कर ना शौर्य, कोटिंग कर.
आलं, आलं, छान आलंय, हा.
अनिरुद्ध, तू काय केलं बघू. अरे वा अनिरुद्ध छान. अजून?
आता
अरे वा, राशीचं पण दिसतंय. राशी दाखव.
फ्रूट आणलंय का कोणी? हा, हे चॉकलेट मध्ये बुडवलं का? राशी, राशी. छान आहे.
राशी चॉकलेट मध्ये बुडवलं का?
राशी. राशी छान आहे.
छान. राशी मस्त. दोन झाले राशीचे.
राशीनी केलंय आणि कोणी केलंय?
कृपांशी तुझं काय? कृपांशी काय केलं?
अनिरुद्धनी केलंय का?
हातात दाखव कृपांशी काय केलं. शौर्यराजे दाखव. शौर्य जगताप दाखव. छान. अनिरुद्ध छान. कोटिंग कर अनिरुद्ध त्याला.
Yes miss.
आता फ्रूटच पाहायचं का तुम्हाला? का अजून पाहायचं? खजुराचं अजून एक पाहायचं का? खजुराचं पाहायचं का अजून एक?
मॅडम.
हा बोल.
ते पिस्ता असतो ना,
हा.
हा, त्यातलं ते खायचं असतं ते काढलं आणि त्या ते फलकाट ते चिकटून राहिल्यात म्हणून त्याच्यात मी मनुका टाकल्यात.
हो का? चालतंय चालतंय. हे बघा, अजून एक चॉकलेट दाखवते मी. हे मेल्ट चॉकलेट मध्ये बुडवायचं आणि हे झालं का? आता द्राक्षे फ्रूट कुणी आणलंय का? फ्रूट कापलेलं फ्रूट किंवा द्राक्ष आहे का? आणलंय का द्राक्षे? हे बघा, हे द्राक्ष आहे का नाही, त्याला टूथपिक लावलंय. हा, कुठलं पण फ्रूट घ्यायचं. बाकीच्या कसे द्राक्षाला काय हे करावं लागत नाही, पीस करावं लागत नाही, अख्खा द्राक्ष घेतलं तरी चालतं. हा, तो बुडवायचा चॉकलेट मध्ये, फ्रूट चॉकलेट.
हे फ्रूट चॉकलेट आहे ना, ते मेल्ट केलेलं जरा घट्ट झालंय थोडं.
चॉकलेट द्राक्ष नाही, खजूर नाही, काय नाही.
द्राक्ष लावलंय. कळलं का तुम्हाला कसं केलं हे द्राक्षाचं?
खजूरची बी काढायचे आणि त्याच्यात बदाम टाकायचे.
हा, हे ओके. हे द्राक्षाला कोटिंग झालं का? हे चॉकलेट झालं का? लॉलीपॉप झालं? चॉकलेट लॉलीपॉप दिसतंय ना सर्वांना? सर्वांना दिसतं का? द्राक्षाला कोट झालं का नाही? चॉकलेट, फ्रूट चॉकलेट झालं हे, है ना? हा, आता हे पेर पेर किंवा सफरचंद घ्यायचं. हे मी छोटी फोड घेतली, थोडी मोठी घेतली तरी चालेल. हे पेर घेतलं मी, किंवा त्याच्याऐवजी सफरचंद घ्यायचं, पेरू घ्यायचा. तुम्हाला जी आवडतात ना फळं ती कुठली पण घ्यायची. ते पण ना तसं टूथपिकला लावायचं आणि ते चॉकलेट कोट करायचं. असं हे लावायचं असं, त्याला चॉकलेटनी कोटिंग करायचं. झालं काय? हो का? दिसलं का? फ्रूट चॉकलेट कळालं का आता तुम्हाला? दोन्ही पण कळालं ना?
कळालं का मुलांना? थंब करा, दाखवा थंब मॅडमला. Very good. कोणी केलं ते पण दाखवा, केलं असेल तर.
हे शौर्य. खजुराचं केलं का? फ्रूट नसतील आणले वाटते,
मिस.
जवळ घेतले नसतील है ना? अनिरुद्ध, तू काय केलं?
मिस, मी मेट नाही केलंय चॉकलेट.
मेल्ट नाही झाले का? केलं नाही का? आता हे बघितलं ना, आता कळालं ना पण तुम्हाला?
हा. येस मिस.
कळालं ना? तुम्ही करू शकता, तुम्ही करू शकताल ना? तुमचं तुम्ही करू शकता.
ह्यांनी केलं. शौर्य दाखव. शौर्य काय केलं दाखव. फ्रूट चॉकलेट केलं का शौर्य, राशी, पार्थ, अन्वी? शौर्यने केलंय. कशाचं केलं शौर्य? कलिंगडाचं?
हो.
हा, चॉकलेट मध्ये बुडव ना ते कलिंगडाचं चॉकलेट.
कळालं ना तुम्हाला आता कसं केलं ते? ड्रायफ्रूटचं कळालं का? ड्रायफ्रूटचं आणि ते ना चॉकलेट जवळ
कृपांशी, छान छान कृपांशी, छान केलंस.
फ्रीज मध्ये ठेवा हा. कुणी कुणी केलं?
कृपांशीने केलं का? अरे वा.
मॅडम, मी दोन केले.
ते चॉकलेट मध्ये बुडवायचं.
चालतंय मॅडम.
हा, मेल्ट करून ना तुझं तू करू शकशील, आहे की नाही? मेल्ट करून घ्यायचं मम्मीकडून चॉकलेट.
हा.
मेल्ट करून घ्यायचं, आपलं आपण पण करू शकतो ते. आता कळलं ना? तर तुमचं तुम्ही करू शकताल ना?
हो.
ओके. आणि तर फ्रीज मध्ये ठेवायचं, म्हणजे काय होतं, चॉकलेट घट्ट होतं, मग खाता येईल तुम्हाला. आवडेल ना खायला फ्रूट चॉकलेट? आवडलं का तुम्हाला हे चॉकलेट?
हो मॅडम.
करायला आवडेल, करायला आवडेल ना तुम्हाला?
Yes madam.
हा, ओके. आणि कळले का पार्थ? सॅमसंग कोण ना, नाव काय यांचं? नाव काय तुझं? सॅमसंग नाव?
रोहिणी.
रोहिणी.
हा.
हा, कळलं ना?
येस.
ते शौर्य.
हो मॅडम.
कळालं ना? हा.
हो, येस मॅडम.
ओके. तुम्ही करताल ना? फ्रीज मध्ये ठेवायचा कोटिंग केल्यावर. ओके, कळालं ना सर्वांना? का अजून काही सांग करायचंय, करून दाखवायचंय का?
No madam.
Okay, thank you.
Welcome madam.
झालं का शारदा मॅडम?
मॅडमला
धन्यवाद.
Thank you.
मुलांना खूप सुंदर शिकायला मिळालं बरं का. आणि तुम्ही दाखवायचं बरं का, तुमचं ड्राय झालं ना फ्रीजमध्ये ठेवून चॉकलेट की फोटो टाकायचे बरं का ग्रुपवर मुलांना. आता तुम्ही हा ड्रिंकिंग चॉकलेट आहे ना, मेल्ट करायचं, ड्रायफ्रूट चॉकलेट कम्प्लीट करायचे, त्याच्यानंतर फ्रूट चॉकलेट कम्प्लीट करायचे आणि दाखवायचं, फोटो टाकायचा ग्रुपवर. ज्यांचं सगळ्या ऍक्टिव्हिटी छान होतील, प्रोजेक्ट छान होईल, त्यांना सरप्राईज आहे बरं का. तर चला शारदा मॅडम, धन्यवाद. आता आपल्याला अर्चना मॅडमचं घ्यायचंय, काय राहिले?
धन्यवाद.
अर्चना मॅडम, काय घेणार आहात तुम्ही?
Thank you सर्वांना, thank you, thank you बच्चे कंपनी, thank you.
Sharda madam, पुढच्या सेशनला काय घेणार आहे तुम्ही? अजून एक सेशन आहे ना?
हो, दोन आहेत अजून.
काय घेणार आहात?
अजून पुढं हे बिस्किट चाट घेणार आहे, खारी बिस्किट चाट.
बिस्किट चाट, बर.
हा, सॉरी सॉरी, बिस्किट चाट घेणार आणि अजून काय पेय पेय हे सरबत सरबत.
हा, ड्रिंक्स, कोल्ड ड्रिंक्स.
कोल्ड.
घरगुती. छान. मुलांना, हे सगळे पदार्थ पौष्टिक आहेत का नाही सांगा बरं? पौष्टिक आहेत की नाही?
Yes miss. Yes madam.
Ma'am, this fruits are very
dry fruit आहे बघा, ड्रायफ्रूट किती पौष्टिक आहे, खजूर किती पौष्टिक आहे. आणि आता उन्हाळा आहे ना मुलांना, उन्हाळ्यात कुठले खजूर वापरणार सांगा बरं? पांढरे का काळे? पांढरे म्हणजे थोडेसे फिके असतात की?
Ma'am, black.
लाल लाल.
These fruits are very healthy for us, ma'am.
red red.
काय शारदा मॅडम, थंड खजूर कुठले?
हा.
उष्ण?
लाल ना.
हा.
Ma'am, chocolate.
Red red.
हे बघा मुलांनो, खजूर आहेत की नाही, खजूर काळे डार्क इम्पोर्टेड असतात, ते घेऊ नका बरं का, ते हीट असते त्यात.
Ma'am, these fruits are very healthy for us.
नाही नाही, खजुराचं नाही मी बोलत आहे. खजूर हेल्दी आहेत, पण खजुरात दोन प्रकार आहेत. आता उन्हाळा चालू आहे, काळे खजूर जे असतात की नाही इम्पोर्टेड, काळे काळे खजूर सॉफ्ट असतात बघा, ते वापरू नका बरं
शौर्य, छान शौर्य.
सगळं सोडून ठेवतो.
का उन्हाळ्यात. ते काय असते, हीट असते त्याच्यात, उष्ण असतात ते, उष्ण कटिबंधातील आलेले असतात. तुम्हाला जर उन्हाळ्यात थंड खजूर खायचे, उन्हाळ्यात थंड पाहिजे की नाही पोटात गेल्यावर, तर थोडे फिक्के पाहिजेत, लालसर असतात ते आपले देशी खजूर, ते वापरायचे बरं का.
हे शांत बस. तू शांत बस.
खजूर आणताना ते वापरा उन्हाळ्यात खायला. आणि ड्रायफ्रूट तर बघा काय घेणार तुम्ही, ड्रायफ्रूट खाताना सुद्धा त्यात पिस्ते बिस्ते घालू नका जास्त. तर आपल्याला बघायचंय, सीझन बघायचंय, त्यानुसार खायचंय. तर काजू घालू नका, पिस्ते घालू नका, आता बदाम घाला, अक्रोड घाला, म्हणजे मेंदूच आपलं.
बेदाणे पण घातले चालतील बेदाणे.
बेदाणे चालतील, किसमिस काळे चालतील. तर असं वापरायचं, आपल्याला कळलं पाहिजे ना आपण हीट वाढवतोय का. आता ऑलरेडी शौर्याची हीट किती चालली आहे, त्यामुळे खजूर व्यवस्थित वापरा, फेंट पिके वापरा. आणि बघा पौष्टिक आहेत सगळं, फ्रूट सुद्धा किती छान आहेत आतले, चॉकलेटमध्ये फ्रुट्स आहेत. आणि ड्रिंकिंग चॉकलेट काळं काळं जे चॉकलेट असतं की नाही ते खूप छान असतं बरं का बुद्धीला, शक्तीला, Dark chocolate.
डार्क चॉकलेट.
तर या गोष्टी माहिती करून घ्यायच्या, लिहायच्या. तुमच्या हे जे आहे ना शिबिर, त्याची एक नोट्स ठेवायची. आपल्याला वर्षभर भेटायचंय मुलांनो, वर्षभर तुम्हाला काही शंका असतील ते भेटायचे, विचारायचे. शारदा मॅडम खूप छान छान पदार्थ बनवतात, सगळेच आपले yoga टीचर चांगले आहेत. तुम्हाला काही इथे सगळ्या ऍक्टिव्हिटी करून संपवायचे असं काही नाहीये.
तुम्हाला ते चालू ठेवायच्यात, मेडिटेशन चालू ठेवायचे, yoga चालू ठेवायचे. आता अर्चना मॅडम आलेत बघा. अर्चना मॅडमनी किती छान छान शिकवलं की नाही तुम्हाला डॉल, हे सगळं त्या वर्षभर तुम्हाला सांगू शकतात. तुम्हाला ज्या ज्या गोष्टी आवडल्या की नाही या शिबिरातल्या, त्या त्या तुम्ही वर्षभराचं करू शकता, लक्षात घ्या. तुम्हाला शंका काय आहे, काउन्सिलिंग सगळं आहे. त्यामुळं शिबिर झालं संपलं असं नाहीये. तर चला, अर्चना मॅडम आहात का? धन्यवाद शारदा मॅडम.
Thank you.
हो मॅडम, आहे.
तुम्हाला
माझा आवाज येतोय ना?
हो, येतोय. व्हिडिओ सुरू करा, स्पॉटलाइट देते. आणि ते शारदा मॅडमला टाकायचे बरं का तुम्ही फोटो, ड्राय झालं की सगळं. सगळे ग्रुपवर आहेत, सगळे टीचर ग्रुपवर आहेत. त्यामुळं टीचरला तुम्ही दाखवलं तर छान वाटेल. आपण शिकवलं, बरं झालं मुलांनी केलं, पूर्ण केलं, मग छान वाटतं टीचरला. करा मॅडम सुरू, अर्चना मॅडम.